यंदा देशात सर्वत्र पाऊस मात्र चांगला होणार असून खरीप वेळी जास्त पाऊस पडल्याने चांगले सुपीक जमिनीपेक्षा डोंगराळ जमीन जास्त पिकणार आहे. कोणी किती जरी हेच सरकार येणार असे म्हणत असले तरी येणाऱ्या निवडणुकीत सरकार बदलणार आहे, असे श्री लक्ष्मी माता थंडी यात्रा भाकणुकीमध्ये सांगितले आहे. तालुक्यातील बोरी उमरगे येथे श्री लक्ष्मी माता थंडी यात्रा भाकणूक अनादी काळापासून चालत आलेली असून आजपर्यंत भाकणूक तंतोतंत खरी ठरली आहे. यापूर्वी भाकणुकीमध्ये स्त्री राज्य येणार म्हणून सांगितले तेव्हा इंदिरा गांधीचे सरकार आले. संन्याशी राज्य येणार म्हणून सांगितले तेव्हा अटल बिहारी वाजपेयी सरकार आले. भगवे राज्य येणार म्हणून सांगितले होते तेव्हा मोदी सरकार आले. यंदा मात्र कोणी किती जरी हेच सरकार येणार असे म्हणत असले तरी येणाऱ्या निवडणुकीत सरकार बदलणार असल्याचे सांगितले आहे. यंदा दोन्ही पाऊस उत्तम असून खरीपाच्या वेळी अतिपाऊस होणार असल्याने चांगल्या सुपीक जमिनीमध्ये ओला दुष्काळ परिस्थिती निर्माण होणार आहे. शेतकऱ्यांनी तुरीला जास्त भाव मिळेल म्हणून तूर पेरू नका. कीड आणि जंतूचे संसर्ग रोग जास्त होणार असल्याने तुरीचे पीक मोठ्या प्रमाणात वाया जाणार आहे. यापेक्षा हरभऱ्याला तुरीपेक्षा चांगला भाव मिळणार असल्याने हरभऱ्याची पेरणी केल्यास फायदा होऊ शकतो. ज्वारीला दोन तीन प्रकारे भाव मिळणार असून कडबा मात्र स्वस्त होणार आहे. सोन्याचे भाव कमी जास्त होऊन स्थिर भाव राहणार आहेत. बैल, म्हैस, शेळी महागणार आहे. ज्यांच्याकडे बैल आहे तोच खरा शेतकरी होऊ शकतो, अन्यथा बरेच जमीन पडीक पडणार आहे. साडी, झंपर पीस मोठ्या प्रमाणात स्वस्त होणार आहे. जनतेला थोड्या प्रमाणात रोगराई पीडा असल्याने कोणी घाबरून जाऊ नये. यावेळी महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील कलबुर्गी, विजापूर, सोलापूर, उस्मानाबाद या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या भाकणूक यात्रेत उमरगा, मैंदर्गी, मिरजगी, रामपूर, हत्तीकणबस, कंठेहल्ली, संगोळगी, चिक्केहल्ली या पंचक्रोशीतील भाविक भक्तांच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली होती.